तुम्ही पण हॉटेलमध्ये जाऊन सूपच मागवता का? पण घरी बनवायचं म्हटलं की किचकट काम वाटतं. पण तुमच्यासाठीच ही साधी, सोपी आणि एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे पालक सूप. अगदी अचूक प्रमाण आणि टेस्टला पण भारी अशी. तर त्यासाठी मी 2 कांदे ना स्वच्छ धुवून मोठमोठे काप करून घेतले होते. ते आता उकळत्या पाण्यात आपल्याला शिजायला टाकायचं आहे. आता कांदा थोडासा जास्त शिजायला वेळ लागतो म्हणून मी कांदा आधी टाकला. आता इथं पालक घेतले, मी कालच रात्री पालक निवडून ठेवली होती. तर मी एक पुरी गड्डी असते ना ती अर्धी पालक घेतले, ती स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने छान, आणि स्वच्छ धुवून झाली की आपल्याला त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं. मी कांदा ह्यासाठी आधी टाकला होता की कांदा शिजायला थोडासा वेळ लागतो. आता पालक टाकल्यानंतर ना तुम्ही कांदा आणि पालक फक्त शिजवून घेऊ शकता, पण तुम्हाला अजून पण जरा जास्त हेल्दी किंवा प्रोटीनने भरलेले असे तुम्हाला करायचे असेल ना तर तुम्ही काय करायचं, थोडेसे सनफ्लावर सीड्स आणि पंपकिन सीड्स आणि एक 4 ते 5 मी काजू टाकले. या सगळ्यांमुळे ना या डिशला थोडी वेगळीच चव येते. तर हे छान शिजवून झाले ना तर आपल्याला थोडं गार करून घ्यायचं आहे, गरमागरम मिक्सरमध्ये नाही काढायचं आहे. तर मी इथं शिजवून झाले होते, जास्त पण नाही शिजवायचं कारण पालकचा पूर्ण अर्क त्या पाण्यामधूनच निघून जातं. त्यामुळे मी हे पाणी टाकणार नाही आहे. ह्यातलं थोडं तरी पाणी मी सूप बनवताना ना थोडंसं दाट सूप झालं ना तर हेच पाणी मी थोडंसं ॲड करेन. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थंड पाणी घातलं आणि हे बॅटर छान असं मस्त बारीक वाटून घेतलं. बघू शकताय तुम्ही एकदम फाईन आपली पेस्ट तयार झाले. तर आपल्याला काय करायचं आहे, आता कढई घ्यायचं, कढईमध्ये थोडंसं बटर टाकायचं. बटर छान मेल्ट झालं ना त्यामध्ये बारीक असं चॉप केलेलं गार्लिक टाकायचं आणि छान ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं. लसणाला हलका छान सोनेरी रंग आला ना त्यामध्ये आपण वाटून घेतलेली ही प्युरी ओतायची आणि छान एकदा मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला सूप यामध्ये घट्ट पातळ कसं पाहिजे आहे ना तसं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. पाणी ह्या स्टेजला ॲड करायचं म्हणजे आपण चवीनुसार जेव्हा मीठ टाकतो ना आणि आपल्याला काळी मिरी वगैरे टाकतो त्याचा अंदाज चुकत नाही. तर इथं मी एवढ्या बॅटरला पूर्ण अर्धा चमचा मीठ टाकलं आणि पाव चमचा काळी मिरी पावडर टाकली. आता हे टाकून छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी काढायचं. उकळी काढल्यानंतर ना आपली ही सूप अजून जरा छान घट्ट होतं. बघू शकता तुम्ही काय मस्त दिसतंय आणि रंग म्हणाल ना एकच नंबर आला आहे. तर हे रेस्टॉरंटमध्ये ना ह्याचीच किंमत तुम्हाला 200 ते 250 रुपयेपर्यंत भेटते. तेच तुम्ही घरच्या घरी करू शकता. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे काय माहिती आहे का, सूप बनवून झालं ना, थोडंसं थंड झालं ना, आपण त्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचं आणि मस्त एकदा मिक्स करून घ्यायचं आणि सर्व करायचं. लिंबू पिळल्यामुळे ना यामध्ये छान आयर्न उतरतं. तर हे मला ना डॉक्टरांनी सांगितलं होतं, तुम्ही पालकचं सूप पित असाल ना, जेव्हा माझं हेमोग्लोबिन कमी होतं तेव्हा तुम्ही वरतून ना लिंबू पिळून प्या, म्हणजे तुमचं हेमोग्लोबिन नक्की वाढेल. तर ही टीप तुमच्यासाठीच आहे. तर वरतून मी गार्निशसाठी काय केलं, थोडासा पुदिना टाकला आणि वरतून थोडंसं बटर, दिसायला पण छान दिसेल आणि मग फ्रेश चव पण मस्त लागेल. बघू शकताय तुम्ही. तुम्हाला पण करायचं असेल तर व्हिडिओ सेव्ह करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.